प्रताप सिंग दादा लिहितात, क्यों जलते हैं लोग मेरे भीम के नाम पर, क्यों क्यों जलते हैं लोग मेरे भीम के नाम पर? अरे कुर्बान है सारा बहुजन मेरे भीम के नाम पर. तिलक लगाया स्वराज को संविधान लिखकर, सारा जलता है आज भी मनुवादी मेरे भीम के नाम पर, मेरे भीम के नाम पर. म्हणून सोन्या मोत्याची ती अक्षर, बाबासाहेब आंबेडकर, हृदयाचा घेती ठाव, हृदयाचा घेती ठाव. गाणं माहित आहे ना सगळ्यांना हे? कुणा कुणाला माहित? जरा हात वर करा बरं. बस एवढ्यांनाच माहित आहे. म्हणणार का गाणं? पुढची लाईन म्हणा बरं, काय आहे? काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव. आवाज आता पुन्हा मोठा झाला पाहिजे, कारण सोन्या मोत्याची ती अक्षर, सोन्या मोत्याची ती अक्षर, बाबासाहेब आंबेडकर.
सोन्या मोत्याची ती अक्षर, आंबेडकर.
बाबासाहेब हृदयाचा घेती ठाव, हृदयाचा घेती ठाव. आज महाराष्ट्रातील तमाम कलाकार या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि त्या विद्यापीठाच्या कमानीला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्याच महाराष्ट्राच्या सर्वच कलाकारांचं छत्रपती संभाजीनगर आणि जगताप परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. दादा उपस्थित आहेत म्हणून सोन्या मोत्याची ती अक्षर, बाबासाहेब आंबेडकर. सोन्या मोत्याची ती अक्षर, बाबासाहेब आंबेडकर. हृदयाचा घेती ठाव, हृदयाचा घेती ठाव. काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव. दिसतंय की नाही? काय दिसतंय? आमच्या दादाकडून भेट मिळाली आहे. त्यांचं म्हणणं काय आहे? काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव, त्या कमानीवरती नाव. काय खुलून दिसतंय राव, त्या कमानीवरती नाव. काय खुलून दिसतंय राव,
त्या कमानीवरती नाव.
सोन्या मोत्याची ती अक्षर, बाबासाहेब आंबेडकर. सोन्या मोत्याची ती अक्षर बाबासाहेब आंबेडकर. हृदयाचा घेती ठाव, हृदयाचा घेती ठाव. काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. कमानीवरती नाव दिसतंय, कमानीवरती नाव, कमानीवरती नाव दिसतंय, कमानीवरती नाव.